Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
खानापूर तालुक्यातील बाबर गटाच्या ग्रामीण भागाला खिंडार, कार्वे गावचा वैभव पाटील यांना पाठिंबा.
आपलं विटा देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
खानापूर आटपाडी विसापूर मतदारसंघाचे युवा नेतृत्व वैभवदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली कार्य करण्यासाठी विविध गावांमधून विरोधी गटातील ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, ज्येष्ठ युवकांनी या झंझावाती नेत्याला पाठिंबा दिलाय. आगामी निवडणुकीत खानापूर आटपाडी विसापूर मतदारसंघाचे वैभव पाटील हेच आमदार होतील असा नारा देत वैभवदादांचं नेतृत्व ते स्वीकारू लागले. खानापूर तालुक्यातील एक संवेदनशील गाव म्हणून ओळखलं जात आहे. याच कार्वे गावातील शेकडो लोकांनी सदाशिवराव पाटील व धडाकेबाज नेतृत्व वैभवदादा पाटील यांची दमदार कामगिरी पाहून त्यांना पाठिंबा दिलाय. येथील माजी उपसरपंच सुनील तात्या जाधव, गणेश तानाजी पाटील, संदीप विनायक जाधव ग्रामपंचायत सदस्य, रणजित शहाजी माळी ग्रामपंचायत सदस्य, विवेक तानाजी पाटील, अमृत शहाजी माळी व माळी परिवार, रोहन जाधव, प्रफुल्ल कांबळे, गौरव कांबळे, धनाजी गुंजले, सोन्या मंडले, विशाल निकम, सतीश गुजले या युवा कार्यकर्त्यांनी आज पाटील गटात जाहीर प्रवेश करून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत वैभवदादांना कार्वे गावातून मताधिक्य देण्याची घोषणा केली. यावेळी सर्व मान्यवरांचं स्वागत व सत्कार माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील व युवा नायक वैभवदादा पाटील यांनी केलं. यावेळी वैभवदादांनी गेले दहा वर्षाचा मतदारसंघातील विकासाचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी आपली उमेदवारी आहे. संपूर्ण मतदारसंघात चौफेर विकास करण्यासाठी माझी उमेदवारी असून मला महाराष्ट्रात विटा शहराप्रमाणेच संपूर्ण खानापूर आटपाडी विसापूर मतदारसंघाचं नाव झळकवायचं आहे. तरुणांना रोजगार निर्मितीसाठी आधुनिक शेती करून त्यास पूरक व्यवसायाची निर्मिती मला करायची आहे. शेतीमालावर प्रक्रिया पूरक उद्योग उभारून माझ्या परिसरात लोकांचं राहणीमान मला सुधारायचं आहे. यासाठी सदैव मी प्रयत्नशील आहे. यामुळेच आज प्रत्येक गावात मला वाढता पाठिंबा मिळतोय असं आवर्जून सांगितलं. यावेळी सदाशिवराव पाटील यांनी आपल्या साथीनं या परिसराचं नंदनवन करू व तालुक्यांचा थांबलेला विकास अधिकच्या स्पीडनं यापुढे वैभवदादांच्या माध्यमातून नक्की केला जाईल असं आवर्जून सांगितलं. यावेळी कार्वे गावातील प्रमुख ज्येष्ठ युवक, पाटील गटाचे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.